आज आपण बनवणार आहोत हेल्दी आणि टेस्टी टिफिन रेसिपी. तर इथे मी अर्धी वाटी मूग व अर्धी वाटी मक्याचे दाणे दोन्ही एकत्र शिजायला घातलेत. हे शिजेपर्यंत आपण फोडणी करून घेऊ. एका पॅनमध्ये दोन चमचे तेल घालून हिंग, जिरे व कढीपत्ता मी बारीक कट करून घेतलाय तो घातलाय. चार मध्यम आकाराचे कांदे मी बारीक असे कट करून घेतलेत आणि ते यामध्ये आता घालायचे आहेत. कांदा छान लालसर परतल्यानंतर त्यामध्ये एक सिमला मिरची व एक गाजर मी अशा पद्धतीने बारीक करून घेतले, ते देखील यामध्ये घालायचे आहे. एक दोन मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये मीठ घालायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा. आता इथे मी एक चमचा लाल तिखट, एक चमचा गरम मसाला व अर्धा चमचा हळद पावडर घातली आहे. आता इथे मी एक चमचा टोमॅटो सॉस वापरलेला आहे, त्याऐवजी तुम्ही टोमॅटो देखील वापरू शकता. दोन उकडलेले बटाटे मी बारीक असे किसून यामध्ये घातले आहेत आणि त्यानंतर कोथिंबीर घातली आहे. घातलेले साहित्य व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला चपातीचं पीठ मळायचं आहे. भाज्या सर्व मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला चपातीचं पीठ मळायचं आहे. चपातीच्या पिठामध्येच आपण हा पदार्थ छान असा बनवणार आहोत. आता इथे मी आले लसूणची पेस्ट घालायला विसरली तर थोडंसं तेल एका छोट्या कढईत गरम करून मी यामध्ये टाकत आहे व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण उकडलेले मूग व मक्याचे दाणे ते यामध्ये टाकायचे आहेत. मूग, गाजर, शिमला मिरची असे पदार्थ आपली मुलं खात नाहीत, त्यामुळे मी अशा पद्धतीनं पदार्थ त्यांना बनवून दिला आहे. त्यांना समजलं देखील नाही की मी यामध्ये एवढे सगळे पदार्थ घातले आहेत. तर अशा पद्धतीनं एक चपातीचा गोळा लाटून मी छोट्या छोट्या डब्याच्या साहाय्यानं पुऱ्या काढून घेतल्या आहेत आणि त्यामध्ये अशा पद्धतीनं हे सारण भरून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित अर्ध्या भागालाच हे सारण भरायचं आहे आणि त्यानंतर यावरती चीज घालून घ्यायचं आहे. चीज ऑप्शनल आहे, तुम्ही घालू शकताय किंवा नसेल तर नाही घातलं तरी देखील हा पदार्थ इतका सुंदर होतो. मुलांना, माझ्या मुलांना तरी खूप आवडला. तर तुम्ही एकदा नक्की करून बघा अशा पद्धतीनं अगदी छान असा हा पदार्थ लागतो. थोडं थोडं चीज मी घातलेला आहे. हा पदार्थ तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि बनवल्यानंतर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा की तुमचा हा पदार्थ कसा झाला होता. तर अशा पद्धतीनं थोडंसं चीज घालून घेतले मी आणि आता ही पुरी आहे ती अशी अर्ध्या भागावरती आपल्याला दुमडून घ्यायची आहे व्यवस्थित अशी. गॅसवर तवा ठेवायचा आहे आणि थोडा मंद मंद आचेवरतीच आपल्याला तवा ठेवायचा आहे, जास्त तवा गरम करायचा नाही. आणि अशा पद्धतीनं मी अजून चार पाच चार पाच पुऱ्या लाटून त्यामध्ये अशा पद्धतीनं सारण भरून घेतलेलं आहे. तर हे आपण आता थोड्याशा कमी तेलामध्ये आपण हे फ्राय करणार आहोत. दोन चमचे तेल घालायचं आहे आणि आपण जो जे बनवून घेतले सारण घालून चपातीच्या पिठामध्ये ते यामध्ये घालायचं आहे. अगदी छान कुरकुरीत कमी गॅसवरतीच आपल्याला जास्त वे वेळापर्यंत फ्राय करायचा आहे, त्यामुळे एकदम कुरकुरीत आणि सगळीकडून हा भाजला जातो आणि कुरकुरीत देखील होतो. त्यामुळे हा नक्की ट्राय करून बघा.
बाहेरचं जास्तीचं साहित्य काय आणावं लागत नाही. जर तुम्ही चपात्या बनवत असाल तर त्या चपातीच्या पिठापासून देखील हा नाश्ता तयार होतो. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.